जायचं आहे. तर आहे आमच्यासोबत आज बाप्पू पण आहे. मेंढ्या नदीतनं काढून द्यायला आणि बिराड काढून द्यायला बाप्पू आला या. तर हाय आज बानाय, किसन, अर्चना आणि सागरगडी गोड्या बसून येणार आहे. <laughs> तर सगळा ह्यो बोजा बिस्ताना आवरला या. आणि आता किसन आणि अर्चना येईल गुढे घेऊन, तोपर्यंत बाप्पू बानायन आम्ही मेंढरा घेऊन जातो पुढं.
नाही नाही, मी पण येतो तुमच्याबरोबर.
हा? हा?
मी पण येतो, मी बडा काढ देतो मग माघारी येतो.
होय, तोपर्यंत अर्चना
हा, तुला वाटतंय तुला एखादा कोणतर खाली वर जाईल गडबडून.
काय झालं, दरवर्षी आम्ही एका बांधाऱ्यावरून मेंढरा न्यायचो, म्हणजे तुंबावून, आणि त्या ठिकाणी ते तुंबी आता म्हणजे पावसाळ्यात पडला, त्यामुळं काय तिथनं मेंढरं नेता येत नाही.
होय, एक गोणी घ्या चांगली याला माझ्याला.
आणि मग या वर्षी नदीतनंच न्यायची ते मेंढरं, पाताळगंगा नदीतनं. तर आज पाताळगंगा नदी आपल्याला पार करून पलीकडे जायचे या.
आता बापूच्या गावाला चाललाय.
आता दाजीबाच्या तिकडं वाड्यात चाललाय म्हणायचं. दाजीबाचा वाडा असतो त्या गावाला.
तर सगळं आपलं बोजा बिस्ताना आज गोड्यावर घालून आपल्याला नदी पास करायची आहे, पाताळगंगा. पाताळगंगा नदी म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते ना, अरबी समुद्रात जाऊन मिळते ती नदी.
बाळकी कुत्री.
अगदी फुल तुटुंब पाण्याने भरून वाहत असते. तर आठवड्यातून एक दिवस नदीला आपल्या संकटाच्या काळी येतोय म्हणायचा.
अरे अरे अरे, हे कुत्रे
मामा दाजीबा
वाडा आणू लागायला तात्या आलता आता. मग अर्चना, कसं काय झालं आज नदीतनं प्रवास?
मस्त झाला. तुम्ही आला म्हणून झालं, नाही तर जिरली असते आमची.
जिरली असती ना.
मग काय,
पांढरा पांढरा सारखा आला तो आला.
चौघांनी चार गुढी आणली म्हणून बरं झालं.
चौघाने चार गुढी आणली म्हणून झालं, नाही तर काय दोघाची.
कारण मग हळद मीठ टाकल्याच्या नंतर मस्त असं परतल्या जाते डाळ आणि कांदा.
खालनं वड. अरे अरे पडाला, वज पडाला बाबा. अरे वज वज वज. या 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 या. ऐकून राव, ऐकून आम्ही गेल्या झाली बरोबर नेल. पांढरा जरा वरूनच ओढलं बिराड. हो हो, दमान चल, दमान चल, दमान चल बाप्पू, हळू. पांडा बाप्पू, वरनं ओढलं तुर. हा, हे बघा आता आमच्या साईडने गोडाला अजिबातच काय त्रास नाही. गाडी बरशीक भिजली वाटत तुम्ही.
नाही तर बॉटल पाण्याची. हे बॉटल पाणी.
नाही चावत बाबा. धर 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 धर, एका धरून चला तू आता, एका धर. हा चल, आता काय थोडं राहिले. हा जा. वरण नव्हतं वाडा पाहिजे एवढा. हा हा ना, वर हे का आम्ही आवडलं ह्या साईडने वाडा पाहतो. वड वड, धर तुझ्या अंगा वडून. हा.